Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
लग्न म्हटले की दोन जीवांचे मिलन. दरम्यान वधूवर संकल्प करतात तो संसार फुलवण्याचा. मात्र चिखली तालुक्यातील दिवठाणा येथील एका जोडप्याने जगावेगळा अनोखा संकल्प केलाय आणि त्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली. त्यांचा संकल्प समाजाला दिशा देणारा तसेच आदर्शवत ठरला. दिवठाणा येथील विनोद इंगळे आणि गावातीलच कविता मोरे यांचा विवाह सोहळा 20 मे रोजी संपन्न झाला. नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या वर असलेला विनोदने मरणोत्तर अवयव दानाचा संकल्प केलाय, तर याला साथ दिली ती त्याची पत्नी म्हणजेच नववधू कविताने. या दोघांनीही सर्व वराडी मंडळीच्या साक्षीने मरणोत्तर अवयव दानाचा संकल्प केल्याने जिवंतपणीच मोक्ष मिळवला असून या अनोख्या लग्नाची चर्चा सर्वत्र सुरू आहे.